रिडेव्हलपमेंट ही एक संकल्पना आपल्या कोल्हापुरात नव्हती, ती प्रचंड आता UDCFR मध्ये जे काय बदल झाले त्याच्यामुळे रिडेव्हलपमेंटच्या स्कीम प्रचंड वाढायला लागल्या. आणि मी आता त्यांना प्लॅनिंग काय करायला सांगितलंय, तुम्ही हे 90 लाख स्क्वेअर फीट हे जे 36 झोन आहेत पाण्याचे तुमचे, बरोबर ना? 36 ना, 36 झोन पाण्याचे, प्रत्येक बांधकाम परवानगी आता आलेले 90 लाख, म्हणजे मला माहित आहे की कुणी मागितलेले,
परवानगी दिली सर, 90 लाख मंजूर केले.
मंजूर केले, म्हणजे माहित आहे मला कुणी मागितलं. रायमपुरीत आली का, बापट कॅम्पमध्ये आली का, आपटेनगरमध्ये आली का, कुठं आली हे माझ्याकडे आता महापालिकेकडे डिटेल. मी आता हे रेकॉर्ड त्यांना पाणी पुरवठा आणि ड्रेनेजवाल्यांच्या बरोबर शेअर करायला सांगितलं आणि त्याचं मॅपिंग करायला सांगितलं. उद्या 90 लाख स्क्वेअर फूटची बांधकामं झाली, त्यात फ्लॅट सिस्टीम असतील, कमर्शियल असतील, किंवा माझं घर पाडून मी बंगला बांधायला लागले असं असेल, घर पाडून बंगला बांधायला लागले तिथं ऑलरेडी जुनं पाण्याचं कनेक्शन असेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, जुनं कनेक्शन असे किती निघतील, समजा 2-4 लाख निघाले, ते बाजूला काढा, राहिले 80 लाख 85 लाख, हे नवीन फ्लॅट्स होणार आहेत किंवा नवीन एस्टॅब्लिशमेंट होणार आहे, त्याला पाण्याचं कनेक्शन लागेल उद्या. हा, आणि पुढचे 50 लाख अजून येणार आहे स्क्वेअर फीट, मला माहीत असलेलं, मला माहीत नसलेलं मला माहीत आहे. म्हणजे मी 2030 पर्यंत 1.5 कोटी लाख, 1.5 कोटी स्क्वेअर फीट बांधकाम या कोल्हापूर शहरामध्ये पूर्ण होतील 2030 ला. 1.5 कोटी, आता 90 लाख आहे, ते 1.5 कोटी स्क्वेअर फीट 2030 पर्यंत बांधकाम या कोल्हापूर शहरामध्ये पूर्ण होते. ठीक आहे, आता ते त्याच्यामुळं आर्थिक प्रचंड प्रमाणात उलाढाल कोल्हापूर शहरामध्ये होणार. किमान 3000 रुपये स्क्वेअर फीट जरी आपण खर्च पकडला तरी एवढ्या स्क्वेअर फीटची वाळू असेल, सिमेंट असेल, नोकऱ्या असतील, कमर्शियल हे असतील, हे टर्नओव्हर चांगला फायदा होणार. कोल्हापूरचं एकदम इकॉनॉमिकली साऊंड. तर आता मला चॅलेंज काय आहे, यांना पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि ड्रेनेजची व्यवस्था. त्यांना मी सांगितलं आत्तापासून चालू करा मॅपिंग करायला. समजा राजारामपुरीमध्ये 10 लाख स्क्वेअर फूट असेल तर 10 लाख स्क्वेअर फुटाला पाणी पुरवठा मी कसा करणार? आता पाण्याची टाकी हे जे आहे रायमपुरी, त्याच्यावरून मी त्यांना देऊ शकणार का पाणी? हे आत्ता करा म्हटलं, 2 वर्षानं होणार आहे प्रॉब्लेम, हा आत्ता होणार नाही. आणि मग हे आत्ता जे व्हायला लागले की नाही, अधिकाऱ्यांना मॅनेज करून पाणी कनेक्शन घेतलं गेलं, हे खालच्या खाली मग होणार.
सगळ्यात चेंज
तर हे मी आता त्यांना एक टास्क दिला, आपण DPR तयार करताना महापालिकेची लोकसंख्या आधारित धरली थेट पाईपलाईन की 2045 पर्यंत 10 लाख लोकसंख्या झाली तरी आपल्याला पाणी कमी पडणार.
आताची.
आता 10 लाख फक्त शिवाजी पेठेत होणार आहे का?
हालाकी अख्ख्या शहरात मग कुठल्या टाकीखाली होणार, कुठल्या झोनखाली होणार, हे म्हणलं किमान आता बांधकाम परवानग्यावरनं त्याचं मॅपिंग करा. 90 लाख बांधकाम परवानग्या दिलेल्या आहेत आणि डीपीला आणि सगळ्यांना माहिती आहे पुढचं 50 लाख कुठे येणार आहे हे पण माहित आहे. म्हणजे हॉकी स्टेडियमच्या शेजारची जागा आहे, ते जवळजवळ 8 एकर, किती आहे, 6-7 एकर, 7, तिथं 25 लाख स्क्वेअर फूटचं एन्व्हायरमेंट क्लिअरन्सला प्रपोजल गेले. किती? ठीक आहे, 7 वर्ष लागतील, 7-8 वर्ष लागणार. कदाचित ते 3 लाख स्क्वेअर फूट या वर्षी करतील, 3 लाख पुढच्या वर्षी करतील, असं करत ते पुढचे 5-7 2030 पर्यंत म्हणतो.